नमस्कार कंधारवासियांनो आणि माझ्या लाडक्या आयसीसीच्या विद्यार्थ्यांनो. मला ज्यांच्या चेहऱ्यावरती नेहमी तेज दिसतंय, ज्यांचे मन हे सिंहासारखे निर्भय आहे, ज्यांच्या मनामध्ये करुणा आहे, असे माझे लाडके आयसीसीचे अकरावी बारावीचे विद्यार्थी, या विद्यार्थ्यांना एक मेसेज द्यायचा आहे. तो मेसेज म्हणजे आपण वर्षभर अभ्यास करतो, या अभ्यासाची कुठेतरी रूपरेषा, या अभ्यासाचं कुठेतरी तात्पर्य की आपला अभ्यास कुठपर्यंत आहे काय नाही, ह्यासाठी एक एक्झाम महत्वाची असते.
Audio Jungle.
केलेल्या अभ्यासाचं एक्झाम स्वरूपात मार्क घेऊन विद्यार्थ्यांना कुठेतरी कौतुकाची थाप मिळाली पाहिजे. याच अनुषंगानं आपण विद्यार्थ्यांसाठी ज्याची कंधारवासीय व विद्यार्थी नेहमी वर्षभर आतुरतेने वाट बघतात अशा माझ्या लाडक्या विद्यार्थ्यांना एक टेस्ट सिरीज म्हणजेच आयसीसी टेस्ट सिरीज दोन हजार चोवीस ही लवकरच आयोजित करण्यात आलेली आहे. आणि ह्या ही टेस्ट सिरीज कशी आहे काय नाही याबद्दल मी तुम्हाला लगेच माहिती सांगणार आहे. ती म्हणजे विद्यार्थी आणि विद्यार्थिनींनो, मला तुम्हाला एक गोष्ट सांगायची आहे. ही टेस्ट सिरीज म्हणजे आपल्या वर्षभर केलेल्या मेहनतीचं यातून तुम्हाला फळ मिळून भेटेल. आणि ह्यामध्ये जे काही तुमचा अभ्यास असेल, ह्यामधले क्वेश्चन्स, ह्यामधला तुमचा जे काही अभ्यास असेल हा एक्झॅक्टली तुमच्या बोर्डाचा प्रत्यय दिसून येईल तुम्हाला आणि तुम्हाला बोर्ड परीक्षा देण्यासाठी तुम्हाला पूर्णपणे मदत होईल. तर ही परीक्षा कशी आहे काय नाही याचा टाइम टेबल सविस्तर प्रमाणे ही पीडीएफ आहे, मी तुमच्या ग्रुपमध्ये टाकून देईन, ओके, किंवा ह्याची लिंक दिलेली असेल ती बघून घ्या तुम्ही. त्यानंतर या टेस्ट सिरीज मध्ये टोटल बावीस एक्झाम आहे. किती? बावीस एक्झाम आणि टोटल टॉपिक आहेत एकतीस. म्हणजे कसे, मॅथमॅटिक्सचे पंधरा आणि फिजिक्सचे सोळा. आणि आणखी एक गोष्ट ती म्हणजे विद्यार्थ्यांनो, केमिस्ट्रीची एक्झाम ही नंतर आयोजित करण्यात आलेली आहे. ही जी टेस्ट सिरीज आहे टोटली मॅथमॅटिक्स आणि Physics साठी आहे.
Audio Jungle.
दुसरी गोष्ट गोष्ट म्हणजे काय, तर ही परीक्षा टोटल जवळपास चोवीस डिसेंबर दोन हजार तेवीस पासनं एकोणीस फेब्रुवारी म्हणजेच शिवजयंती दोन हजार चोवीस पर्यंत ही एक्झाम असेल. म्हणजे जवळजवळ दोन महिन्याची टेस्ट सिरीज आहे. पहिला पेपर तुमचा चोवीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी मॅथमॅटिक्स असून शेवटचा पेपर देखील तुमचा एकोणीस फेब्रुवारी म्हणजे शिवजयंतीच्या दिवशी फिजिक्सचा टोटल सिलेबस वरती पेपर आहे. ठीक आहे. त्यानंतर तुमच्या बोर्डाच्या एक्झाम्स एकवीस फेब्रुवारी पासून आहेत. त्यासाठी माझ्या लाडक्या विद्यार्थ्यांना शुभेच्छा आहेतच, ज्या मी वर्षभर देत असतो. आणि कसं आहे विद्यार्थ्यांनो, मी आपण नेहमी म्हणतो अरे रे मी एक्झाम दिली असती तर, हे म्हणण्यापेक्षा बरं झालं मी एक्झाम दिली हे म्हणणं कधीही चांगलं. म्हणून माझ्या लाडक्या विद्यार्थ्यांना एवढंच सांगणं आहे की अभ्यास करा आणि बरं झालं मी एक्झाम दिली ह्याचा आपल्याला बोर्डाच्या एक्झामला फायदा झाला असं म्हणणं कधीही चांगलं. दुसरी गोष्ट, माझ्या लाडक्या विद्यार्थ्यांनो, हे कुठेतरी मार्क्स घ्या तुम्ही, भविष्यात तुम्हाला ह्याचा फायदा होईल. शेवटी मी एवढंच सांगतोय, ह्या एक्झाम मधून तुमचं जे काही नाव होईल, तुम्हाला जे काही बक्षीस मिळेल, तर मला तुम्हाला सांगायचंय ह्याचा भविष्यात तुम्हाला नक्की फायदा होईल. कसा? तर ह्या हेच एक्झाम जसेच्या तसे बोर्ड एक्झाम मध्ये येतील, तुम्हाला तेच मार्क्स आणि कसा अभ्यास केला, काय स्ट्रॅटेजी केला, तुम्ही टाइम टेबल कसा बनवला स्वतःचा, ते तुम्हाला बोर्ड एक्झाम मध्ये देखील कामाला येईल. आणि बोर्ड एक्झामच्या नंतर लागलीच मे मध्ये जी आपली सीईटी एक्झाम आहे, नीट आहे आणि जे डबल ई आहे. ओके, जे डबल ईच्या दोन एक्झाम्स आहेत, मे मध्ये नाही, त्या अलीकडे आहेत. त्याच्यानंतर नीट नीट आणि सीईटी ह्या मे मध्ये एक्झाम आहेत. ह्याच्यासाठी पण टेस्ट सिरीज आपली लवकरच येणार आहे. ती टेस्ट सिरीज आणि अगोदर बोर्ड एक्झाम टेस्ट सिरीज, अशा दोन्ही एक्झाम करा आणि तुमच्या जीवनात पाखरांनो उडा, मोठे बना. आणि एवढंच सांगतोय मी तुम्हाला की नक्कीच आपल्या मायबापाच्या कष्टाला विसरू नका.
Audio Jungle.
जाता जाता मी एवढंच सांगतो, पाना है जो मुकाम वो मुकाम अभी बाकी है, अभी तो आए हैं जमीन पर, आसमान की उड़ान बाकी है, लोगों ने सुना है तुम्हारा नाम, अब इस नाम की पहचान बनाना बाकी है. एवढंच सांगतोय माझ्या लाडक्या विद्यार्थ्यांनो, तुम्हाला बोर्ड परीक्षासाठी हार्दिक शुभेच्छा. Wish you best of luck. Thank you.